बांगलादेशातील हिंदू लोकांच्यावरील व महिला डॉक्टरवरील अत्याचार प्रकरणी एकोणतीस रोजी इस्लामपूरमध्ये महामोर्चाचे आयोजन. महाराष्ट्रासह बांगलादेशातील हिंदू लोकांवरील झालेल्या अत्याचार प्रकरणी सकल हिंदू समाज इस्लामपूरच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी इस्लामपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी आज सकल मराठा समाजाच्या तरुण तरुणींनी इस्लामपूर शहरातील चौका चौकात थांबून नागरिकांना प्रबोधन केले. यावेळी हिंदू कन्या वैष्णवी चव्हाण हिने एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीद्वारे नागरिकांना काय आवाहन केले ते पाहू.
अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी, परमप्रिय भगवा झेंडा आणि तिरंगा झेंडा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेब आणि त्यांच्याच पोटी एक तळपता धगधगता सूर्य जन्माला आला, ते म्हणजे हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचाच एक छावा स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजीराजे यांना प्रथमतः मी वंदन करते. नमस्कार, मी वैष्णवी जय चव्हाण आज आपल्यासमोर विषय मांडत आहे की मोर्चा, जन आक्रोश मोर्चाचे आम्ही ईश्वरपूर येथे आयोजन केलेले आहे. या मोर्चाचा एकच उद्देश आहे की बांगलादेशातील मराठी समाजातील लोकांना, हिंदू समाजातील लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्यांना जाळपोळ केलेली आहे. इतकंच नाही तर मंदिरे देवळे उद्ध्वस्त केलेले आहेत, आया बहिणींच्या आबरूचे लचके तोडलेले आहेत. इतकंच नाही तर आपण देवाला पूजल्यानंतर डॉक्टरांना पूजतो, त्या डॉक्टर महिलेवरती देखील अन्याय झालेला आहे, तिच्यावरती बलात्कार करून तिची क्रूर हत्या केलेली आहे. इतकंच नाही तर वास्तव पाहता शेये गावातील एका आठ वर्षाच्या तरुणीवर बलात्कार होऊन तिची देखील हत्या केलेली आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, महिलांना संरक्षण सुरक्षण भेटलं पाहिजे. यासाठी आम्ही मनापासून तळागाळापर्यंत पोहोचण्याचे काम सध्या जनसंवाद यात्रेतून करत आहे. तर या यात्रेचा एकच उद्देश आहे की दिनांक एकोणतीस तारखेला सर्वांनी ईश्वरपूर येथे सकाळी ठीक सकाळी ठीक दहा वाजता सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ उपस्थित राहायचं आहे. जन आक्रोश मोर्चाला तिथूनच सुरुवात केली जात आहे. जेव्हा कोंबड्यांनी भरलेल्या कुरड्यामध्ये आपण हात घालतो तेव्हा त्या कोंबड्या कर्कश आवाज काढतात. त्यातून एक कोंबडी बाहेर काढल्यानंतर त्या पुन्हा शांत होतात. त्यातील कोंबड्यांना वाटतं की आपला जीव वाचला, पण हे साफ चुकीचं आहे. जी घटना दिल्लीत घडलेली आहे ती आता गल्लीपर्यंत येण्याला मुळीच वेळ लागलेला नाही. म्हणूनच म्हणावेसे वाटते, हिंदुत्वाची पावनगंगा मनात आमच्या अखंड आहे. हिंदू धर्म रक्षणासाठी अवघा हिंदू समर्थ आहे, अवघा हिंदू समर्थ आहे. यासाठी सर्वांनी ईश्वरपूर येथे जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेले आहे. सकाळी ठीक दहा वाजता एकोणतीस तारखेला सर्वांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहूयात. मनपूर्वक धन्यवाद.